वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथे एक नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास संदलची मिरवणूक सुरू होती. याचवेळी विशाल गोपालराव देशमुख वय तीस हा तरुण आपल्या मोटरसायकलवरून रस्त्याने जात असताना त्याचा एका व्यक्तीला किरकोळ धक्का लागला. या किरकोळ घटनेचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले आणि संतप्त झालेल्या अज्ञात लोकांनी Vishal Deshmukh याच्यावर पोटात चाकूने जीवघेणा हल्ला केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या Vishal Deshmukh याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला तातडीने उपचारासाठी अकोला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या गंभीर घटनेनंतर गावात तीव्र संतापाची लाट उसळली आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन संदल मिरवणूक तात्काळ थांबविण्यात बंद करण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल हे आपल्या पोलीस पथकासह तात्काळ शिरपूर येथे दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. पोलिसांनी घटनास्थळी असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासले असून प्राथमिक अंदाजानुसार या हल्ल्यात चार ते पाच लोक सामील असण्याची शक्यता वर्तविली जात आहे. या संवेदनशील घटनेमुळे शिरपूर जैनमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी गावात कडक बंदोबस्त ठेवला आहे. किरकोळ धक्क्यासारख्या क्षुल्लक कारणावरून तरुणावर जीवघेणा हल्ला होणे या घटनेने नागरिकांमध्ये चिंतेचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.